पुणे शहर जिल्हा काँग्रेस आणि बोपोडी ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आदर्शनगर बोपोडी येथे मुस्लिम बांधव भगिनी यांच्या पवित्र रमजान महिन्याच्या उपवासांच्या दिवसांत शुभेच्छा देण्याकरिता रोजा इफ्तियार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी माजी महापौर आमदार दीप्तीताई चौधरी, काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्रीकांत पाटील, दत्ता बहिरट, कैलास गायकवाड, ॲडव्होकेट नंदलाल धिवार, ॲडव्होकेट रमेश पवळे, माजी D Y S P Anil Pawar, उपाध्यक्ष राजेंद्र भुतडा, सरचिटणीस विनोद रणपिसे, ब्लॉक अध्यक्ष विशाल जाधव, मोहम्मद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस शशिकांत भाऊ पांडोळे, नेते इंद्रजित भालेराव, प्रशांत टेके, भरत ठाकूर, ॲडव्होकेट विठ्ठल आरुडे, सादिक शेख, कमलताई गायकवाड, अरुणाताई चेमटे, ज्योतिताई परदेशी, सुंदर वहाळ, प्राजक्ता गायकवाड, रमा भोसले, कांताताई ढोणे, राष्ट्रवादी काँग्रेस संघटक सुवर्णाताई पांडोळे, विमल खांडेकर, मनीषा वहाळ, अख्तरी शेख, संतान पिल्ले इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जुबेर पिरजादे यांनी केले.
चा हा अ, पाक महिना रमजान महिन्याचा सर्व आपले मुस्लिम बांधव जे काय रोजा करतात, मी त्यांना विनंती करेल की त्यांनी त्यांच्या दुवामध्ये आपल्याला आणि आपल्या पक्षाला आठवण करावी आणि या देशाला परत एकदा अमन, शांती आणि प्रगतीच्या पथावर आपल्याला जाता येईल अशी त्यांनी दुवा करावी. परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.